नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची अशी अपडेट खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा संदर्भात देण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात सुद्धा सुरुवात होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जवळपास खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या पीक विमा योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विमा आहेत त्या नऊ विमा कंपन्या आहेत, त्या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून एकंदरीत अठ्ठेचाळीस लाख चौतीस हजार पंचेचाळीस हजार शेतकरी सॉरी अठ्ठेचाळीस लाख चौतीस हजार पंचेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण मंजूर रक्कम पहिल्या टप्प्यातील एक दोन हजार एकशे सत्तर कोटी शहात्तर लाख चौदा हजार रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि जवळपास एकवीसशे एकवीसशे सत्तर कोटी रुपये रक्कम राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो, आता जे काही दुसऱ्या टप्प्यातलं वितरण जे आहे ते दुसऱ्या टप्प्यातल्या वितरण वितरण सुद्धा आता विमा विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. कारण की हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही रक्कम अग्रिमची रक्कम भरपाई म्हणून किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून मिळणार याच्या संदर्भात एक सगळं महत्त्वाचा असा अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हानिहाय बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये एकवीसशे सत्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले आणि आणि हा आता हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा योजनेकरिता एक दो दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये मंजूर राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आणि हे जी ही जी रक्कम आहे ओरिएंटल विमा कंपनी, याचबरोबर I C I C I Lombard General Insurance Company Limited, Universal Sompo General Insurance Company, Cholamandal Cholamandalam General Insurance, याचबरोबर ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo General Insurance Company, S B I Life General Insurance Company Limited, United India, याचबरोबर Reliance General Insurance Company Limited या सर्व नऊ विमा कंपन्यांना वितरित केली जाणार आहे. आणि या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे सर्व विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आता दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आणि हा जो पीक विमा आहे अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, परभणी, वर्धा, नागपूर, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, बीड, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव, याचबरोबर लातूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, याचबरोबर संभाजीनगर, जालना, गोंदिया, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. हे जे काही अनुदान आहे सर्वप्रथम या नऊ विमा कंपन्यांना वितरित करण्यात येईल व या नऊ विमा कंपन्यांना वितरित केल्यानंतर काही दिवसामध्ये जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून या दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाच्या वितरणाला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरुवात होईल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पीक विमा आहे जवळपास राज्यातील एकंदरीत चौतीस जिल्ह्यापैकी चोवीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना नाही तेही त्याही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंचवीस टक्केचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत आपण संपूर्ण राज्याची परिस्थिती जर बघितली तर हिंगोली जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही, तरी या शेतकरी या, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जानेवारीच्या सुरुवातीला किंवा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळू शकतो आणि मिळणार सुद्धा आहे. कारण की दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील राज्य राज्य हिस्सा अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम असेल, बुलढाणा असेल, सांगली असेल, नंदुरबार असेल किंवा बीड जिल्हा असेल या सर्व जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. याच्या अगोदर मित्रांनो जवळपास आठ डिसेंबर पासून भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण अद्यापही दुसऱ्या पहिल्या टप्प्यातील सुरू आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळाला नाही त्या शेतकरी बांधवांना एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचे वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये वाटप आठ डिसेंबरला झालेलं होतं. सध्या वाटप बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात आहे. याचबरोबर एच डी एफ सी विमा कंपनीच्या माध्यमातून धाराशिव असेल, अकोला असेल या दोन जिल्ह्यामध्ये विम्याच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. कारण की मित्रांनो, एच डी एफ सी विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही चौ चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपये उर्वरित वाटप राहिलेलं होतं ते वाटप सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील वाटप आहे. S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पन्नास कोटी वीस लाख रुपयाचं वितरण लातूर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेनुसार सोयाबीन या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे पन्नास कोटी वीस लाख रुपयाचे वितरण हे पहिल्या टप्प्यातील बाकी आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील वितरण S B I life insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप सध्या सुरू आहे. याचबरोबर United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटी रुपयाचे वितरण सध्याही सुरू आहे. जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ डिसेंबर पासून तीनशे अकरा कोटी रुपयाच्या वितरणाला युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून सुरुवात झालेली होती आणि अद्यापही हे वितरण संपूर्ण झालेले नाही. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जवळपास वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तीनशे अकरा कोटी रुपयाचं संपूर्ण वितरण होईल अशी माहिती या विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून संपूर्ण पहिल्या टप्प्यातील वितरण झालेलं आहे. त्यामुळे रिलायन्स या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ असेल, अमरावती असेल किंवा गडचिरोली असेल या सर्व जिल्ह्यामध्ये वितरण जे आहे हे दुसऱ्या टप्प्यातील हिस्सा जे काही अनुदान जे राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे ते म्हणजे दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये जे काही अनुदान दुसऱ्या टप्प्यातील राज्य हिस्सा अनुदान म्हणून मंजूर केलेलं आहे ते अनुदान मिळाल्याच्या नंतर या कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील वितरणाला सुरुवात होईल अशी माहिती रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपये विमा थकीत होता तेही वाटप सुरू झालेलं आहे. जवळपास आठ डिसेंबर दोन हजार तेवीस पासून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा या सहा जिल्ह्यामध्ये वितरणाला वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही हे वितरण एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपये पहिल्या टप्प्यातील अनुदान बाकी, पहिल्या टप्प्यातील वाटप बाकी, हे वाटप चालू आहे सध्या. याचबरोबर हे वाटप झाल्यानंतर जे काही हे जे काही दुसऱ्या टप्प्यातील राज्य सरकारचं अनुदान आहे ते मंजूर झालेलं आहे, परंतु विमा कंपन्यांना मिळाल्याशिवाय विमा कंपन्या वितरित करणार नाहीत. याचबरोबर दुसरी महत्त्वाची विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचं वितरण बाकी आहे. याचं वितरण परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये सध्या सुरू सुरू आहे. दुसरी महत्त्वाची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाचं वितरण सध्या बाकी आहे, त्यामुळे तेही वितरण सध्या सुरू आहे. जालना, गोंदिया, कोल्हापूर या विमा या जिल्ह्यामध्ये सध्या हे वितरण सुरू आहे. याचबरोबर शेवटची विमा company Cholamandal General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून या पहिल्या टप्प्यातील अनुदान पहिल्या टप्प्यातील जे काही वाटप आहे हे सर्व संपूर्ण झालेलं आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील राज्य सरकारने जे काही मंजूर केलेले दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये जे आहेत ते मिळाल्याच्या नंतर या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात होईल. तर एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याकरिता दुसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही दुसऱ्या टप्प्यातील अनुदान विमा कंपन्यांना वितरित झाल्यानंतर विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल. तर मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.